महिना परिश्रमाचा, कर्माचा, भाग्याने मोठ्या लाभप्राप्तीचा, यशाच्या मार्गातील नकारात्मकता दूर सारून सकारात्मक ऊर्जा आणि लोकांना आपल्या जवळ ठेवणं आवश्यक असतं. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. तुमच्या राशीचे स्वामी चंद्रदेव आहे, जे मन व आईचे कारक म्हणून ओळखले जातात. त्यानुसार सतत सकारात्मक राहणं, सर्वांशी सकारात्मक पद्धतीने बोलणं, संवेदनशील राहणं हा सर्व तुमच्या राशीचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्क राशीतून बुधदेवांचं गोचर सुरू आहे. 19 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या धनस्थानात प्रवेश करतील. महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. तसंच मंगळदेवांची दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. ही दृष्टी तुम्हाला कर्तृत्ववान बनवणार आहे. म्हणजे या दोन्ही तिन्ही ग्रहांच्या स्थितीचा विचार केला असता व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जुलै महिना तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहील, म्हणून तुम्ही त्याचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या व्ययस्थानामध्ये तर दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या राशीत असणार आहे. त्यांच्या या स्थितीमुळे पहिल्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी विविध खर्च निर्माण होण्याची शक्यता निर्माण होत आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यात नफा लाभाची शक्यता निर्माण होत आहे. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करायला हवं, ते तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील.
पराक्रम, परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 19 तारखेला ते राशी परिवर्तन करून धनस्थानात प्रवेश करतील. त्यांच्या या स्थितीचा अर्थ म्हणजे तुम्ही अनेक प्रकारे पराक्रम कराल, परिश्रम कराल, त्यातून धनलाभ देखील कमवाल. तसंच कमवलेल्या धनलाभातून तुम्ही योग्य बचत देखील करणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना सुखदायक व लाभदायक म्हणता येईल. वास्तुयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. वास्तुयोगापेक्षा वाहन योग तुमच्यासाठी अधिक प्रबळ होत आहे, ज्यामुळे अर्थातच घरी राहण्यापेक्षा प्रवास करण्याकडे तुमचा अधिक कल असेल. मात्र परिवाराशी तुमचे संबंध सौख्याचे राहतील, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता जे कर्क जातक टेक्निकल आणि मेकॅनिकल क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठा यशाचा म्हणता येईल. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात थोडे अधिक परिश्रम करावे लागतील, कारण तुमचं लक्ष अभ्यासापेक्षा खेळाकडे जास्त असेल. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या काळात मोठं यश प्राप्त होईल. तसंच जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अर्थलाभाचा म्हणता येईल. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग देखील निर्माण झालेले आहे. प्रेम विवाह आणि आयोजित विवाह अशा दोन्ही पद्धतीने योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. मात्र त्यासोबतच थोडी फसवणूक होण्याचे देखील योग असल्यामुळे त्या बाबतीत तुम्ही अत्यंत सावध राहावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कर्जाचा विचारही करू नये. तसंच कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी जास्त लाभदायक राहील, ही बाब तुम्ही लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे कर्क जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. तुमच्या कामाला महत्त्व दिलं जाईल. तुम्ही केलेलं काम किती महत्त्वपूर्ण आहे याची नोंद सोबत काम करणारे सहकारी आणि वरिष्ठ घेतील. तर व्यावसायिक जातक आपल्या व्यवसायात नाविन्य आणण्याचा प्रयत्न करतील.
हा विचार प्रगतीच्या दृष्टीने तुमच्यासाठी लाभदायक ठरण्याची देखील शक्यता आहे. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश गुरुदेव लाभस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांच्यासह हर्षल ग्रह देखील आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करीत असतो. त्यात 11वा गुरु तर अत्यंत लाभदायक मानला जातो. त्यामुळे हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. या काळात तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे. या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्क राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. 12 जुलैपर्यंत ते तुमच्या कर्मस्थानात असतील. त्यानंतर ते लाभस्थानात प्रवेश करतील. तेव्हा तुमच्या लाभस्थानात दोन्ही त्रिकोणाचे स्वामी म्हणजे पंचमेश आणि भाग्येश यांची युती घडून येईल, ज्यामुळे या महिन्यातील दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी विशेष लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. हा या महिन्यातील तुमच्यासाठी खूप विशेष योग म्हणता येईल. अर्थात तुम्ही परिश्रम करणार आहात, कार्याचं योग्य ते नियोजन करणार आहात. अनेक वेळा कार्यामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता असली तरी तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. कौटुंबिक प्रॉपर्टीतून लाभ होण्याचे योग, एखाद्या जुन्या वास्तूतून लाभ होण्याचे योग, शेअर मार्केटमधून लाभ होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. होतं काय की विविध ठिकाणाहून लाभाचे योग आहे. त्यातील कोणत्या सेक्टरमधून तुम्हाला लाभ होईल हे तुमच्या वैयक्तिक पत्रिकेनुसार ठरत असतं. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यातील पहिला पंधरवाडा बऱ्यापैकी खर्चाचा आहे. त्यात हॉस्पिटलवर तुमचा खर्च होऊ शकतो, प्रवासावर खर्च होऊ शकतो, शिक्षणावर, नोकरीवर, व्यवसायावर देखील तुमचा खर्च होणार आहे. कौटुंबिक खर्च आपण दर महिन्याला करीतच असतो, किंबहुना ती आपली जबाबदारी असते. कर्क जातक हे आपली जबाबदारी उत्तमपणे निभवतात, म्हणून खर्च करण्यासाठी मानसिक तयारी तुम्ही आधीच तयार करून घ्यावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी 9, 18 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तसंच 6, 16 आणि 25 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरित मानस म्हणजे एक अशी शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू राम श्रीरामांची भेट घडू शकते. रामचरित मानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार कर्क जातकांसाठी दीन दयालु विरद संभारी हरहु नाथ मम संकट भारी हा दोहा देण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.